Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
एवढं राहते का?
चला चला
चला, एवढं राजकारण.
काय तुमचं म्हणणं आहे साहेब?
हो दादा, हात लावायचा नाही कॅमेरा, मीडियाचा कॅमेरा.
इथून आला, तिथून बाराशे किलोमीटर आमची भेट होती झाली का?
चला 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 चला,
एवढं राजकारण ते एवढं
चला रे, चला पोरो, चला.
चार पासून काम
साहेब गेले दादा, चला.
तुम्ही तर मनसेचे कळमनुरी तालुका अध्यक्ष आहात.
हो, अध्यक्ष इथे काहीच नाही, इथं फक्त दोनच अध्यक्ष आहेत. दोघांच्यात चालायला इथं काहीच नाही. इथं काय एवढं कुठं राहते का? साहेबाबद्दल आम्हाला प्रेम आहे, आस्था आहे. आम्ही कमीत कमी पंधरा वर्षापासून आज काम करतो. आज आज वसमत तालुका राहिला. भेट नाही होती, फक्त त्याला करायचंच काय, फक्त एक भेट. आमचा विठ्ठल तिथून आला, आम्हाला फक्त भेट होऊ दिली नाही. भेटीला काय होते, यायला जाऊ दिलं नाही. हे वरिष्ठ आमचे जिल्ह्यावरचे वरिष्ठ तुला बोलवलं का रे?
बंडू कुठे म्हणायचं का तुम्हाला? बंडू कुठे म्हणायचं का?
ये इकडं. कोणा कोणाला बोलव नाही.
चुकून लागला.
हे बरोबर नाही. आम्ही काम केलं नाही पक्षात, आम्ही खांद्याला खांदा काम करेल. प्रत्येक गोष्टीत आज केसेस पहा किती आहेत.
फक्त कामाचा वापर करून घेतला जात आहे. कामासाठी म्हणून महाराष्ट्र
फक्त आंदोलन, फक्त आंदोलन करा, अंगावर केसेस घ्या, आणि ते करायला आम्ही रिझल्ट दिलेला आहे.
आंदोलन करा, पक्षाचे कामं करा.
कळमनुरी तालुक्यातून जाऊन विचारा त्या पब्लिकला, आम्ही रिझल्ट दिला आहे. आंदोलन फुकट नाही केलं तुमच्या माहितीसाठी आम्ही. हा? किती दिवस सहन करायचं? दोन हजार बाराला आले तेव्हा बी मला भेटू दिलं नाही. त्याच्यानंतर आज पुन्हा तीच वेळ आली. आता एवढा अन्याय काय करायचा? आम्ही आज बी तुमच्या माहिती देवा शपथ, आई शपथ सांगतो, आम्ही राजसाहेबाचे महाराष्ट्र सैनिक आहोत आणि कटार आहोत. पण किती दिवस हे जर असे भेटी होत नसेल तर हे किती दिवस? हा? बाहेर लोटून काढा, बाहेर लोटून काढा. आणि अख्खा तालुका आम्हाला मानपान देते खाऊन, तर हा महाराष्ट्र सैनिक साहेबाच्या भरोश्यावर सगळ्या तिथं कळमनुरी शहरामध्ये, तालुक्यामध्ये न्याय द्यायला आहे. हा? तुम्ही पाच वर्षात काय केलं दाखवा, दहा वर्षात काय केलं दाखवा, प्रत्येक याला काम करायला तुम्ही.
तुम्ही जिल्हा उपाध्यक्ष आहेत, तुम्हाला सुद्धा भेटू दिलं नाही, असं कसं होऊ शकतं? तुम्ही जिल्हा उपाध्यक्ष
आम्ही जिल्हा उपाध्यक्ष आहे, हे वसमतचा तालुका अध्यक्ष आहे. काकूला बोला, काकूला बोला. तुम्ही दाखल करू उमेदवारी कोणाला भेटू, आम्हाला त्याचं काही घेणं नाही, खत फक्त ना भेटू देणार.
काय कारण असेल ना भेटू देण्याचं?
आम्हाला बोलवलं नाही,
हे बरोबर नाही ना. खांद्याला खांदा लावून आम्ही काम केलेलं आहे. पक्षात आम्ही खांद्याला खांदा काम करेल लावून प्रत्येक गोष्टीत. आज केसेस पहा किती आहेत.
फक्त कामाचा वापर करून घेतला जात आहे. कामासाठी म्हणून महाराष्ट्र सैनिक वापरला जातो.
फक्त आंदोलन, फक्त आंदोलन करा, अंगावर केसेस घ्या.
आंदोलन करा, काम करा, पक्षाचे काम करा.
आणि ते करायला आम्ही रिझल्ट दिलेला आहे. कळमनुरी तालुक्यातून जाऊन विचारा त्या पब्लिकला, आम्ही रिझल्ट दिला आहे. आंदोलन फुकट नाही केलं तुमच्या माहितीसाठी आम्ही. हा? किती दिवस सहन करायचं? दोन हजार बाराला आले तेव्हा बी मला भेटू दिलं नाही. त्याच्यानंतर आज पुन्हा तीच वेळ आली.
असा एवढा अन्याय काय करायचा? आम्ही आज बी तुमच्या माहिती देवा शपथ, आई शपथ सांगतो, आम्ही राजसाहेबाचे महाराष्ट्र सैनिक आहोत आणि कट्टर आहोत. पण किती दिवस हे जर असे भेटी होत नसेल तर हे किती दिवस? हा, बाहेर लोटून काढा, बाहेर लोटून काढा. आणि अख्खा तालुका आम्हाला मानपान देते काऊन? तर हा महाराष्ट्र सैनिक साहेबाच्या भरोश्यावर सगळ्याला तिथं कळमनुरी शहरामध्ये, तालुक्यामध्ये न्याय द्यायला आहे. हा, तुम्ही पाच वर्षात काय केलं दाखवा, दहा वर्षात काय केलं दाखवा, प्रत्येक याला काम करायला तुम्ही.
तुम्ही
हा, त्या टोंपेला बोलव बे.
तुम्ही जिल्हा उपाध्यक्ष आहेत, तुम्हाला सुद्धा भेटू दिलं नाही, असं कसं होऊ शकतं?
हा,
तुम्ही जिल्हा उपाध्यक्ष आहेत,
या. आम्ही जिल्हा उपाध्यक्ष आहे, हे वसमतचा तालुका अध्यक्ष आहे. काकूला बोलो, हे काकूला बोलो. त्याचा विषय नाही. उमेदवारी उमेदवारी कोणी दाखल करो, उमेदवारी कोणाला भेटो, आम्हाला त्याचं काही घेणं नाही.
खंत फक्त न भेटू
न भेटू देणार.
नाराजी उमेदवारी मिळण्याबाबतची नाहीये.
काय कारण असेल ना भेटू देण्याचं? कारण काय असेल ना भेटू देण्याचं?
कारण मग
नाही, काय कारण काय, आपण महिला आहे तर त्याच्यात काम करण्याची इच्छा नसते, महिलाचं मत लागत नाही. बंडू भाऊला दोन वेळेस म्हणलं, बंडू भाऊ मला जाऊ द्या मध्ये म्हणून. बरं तिथं समोर बसले तर बंडू भाऊ एवढं सुद्धा म्हणत की हे महिला आघाडीचे अध्यक्ष आहेत, जिल्हा अध्यक्ष आहेत, तालुका अध्यक्ष आहेत, काहीतरी सांगायला पाहिजे ना त्यांना. हा, आलो कशासाठी आम्ही? सकाळपासून आलो, दहा वाजल्यापासून इथं बसलो. हा हा कशा कोण्या धर्तीवर काम करायचं आणि कशासाठी करायचं, काय म्हणून करायचं?
या विषय असा आहे की तुम्ही तुम्ही पक्षाचे तुम्ही पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष आहात, जय्यत तयारी करण्यासाठी तुमचा सहभाग महत्वाचा होता का?
हा
आणि तुम्हाला का भेटू दिलं नाही?
हा मग तेच म्हणाले ना,
तुम्ही महत्वाचे पदाधिकारी आहेत.
मग तेच व्हायला घडी घडी.
कशामुळं मग तेच व्हायला ना मग.
आज सन्माननीय तालुका अध्यक्ष हे महिला तालुका अध्यक्ष
आमचं ते दुःख व्यक्त करायलेत ना ते.
अरे तुमचे आलेले माणसं हा हे माझं हे माझं ते म्हण.
इकडे तू, हा, हे आज कळमनुरी तालुका अध्यक्ष, अशा बरेच आमचा कळमनुरी तालुका अध्यक्ष विठ्ठल देशमुख आणि त्याच्यासोबत जे आलेले वरिष्ठ सगळी मंडळी वापस गेली. कमीत कमी तालुक्यातून दोन दोन जणांना तर भेटून द्यायचं ना. त्या साहेबाच्या भरोश्यावर आम्ही इथं काम करतो, इथं उड्या मारतो, लोकांचे प्रश्न सोडवतो. हा, एवढं कुठं असते का? एवढा अन्याय होऊ नये.
बरं, अशी देखील चर्चा होते की तुम्हाला जिल्ह्याची टीम एक खच्चीकरण करण्याच्या व्हायच्यावर आहे.
अहो खच्चीकरण म्हणजे मी फक्त जनतेचं काम करतोय, मी फक्त जनतेचं काम करतोय.
यस यस, शंभर टक्के, शंभर शंभर टक्के.
जनता मला आशीर्वाद देते आणि मीडियावाले मला साथ देतात. त्याच्यामुळे आता कुठतरी त्याच्या पोटात दुखायला म्हणून अशा या गोष्टी झालेल्या आहेत. याच्या पुढं जोपर्यंत साहेब आम्हाला काही निर्णय देणार नाही, आपण हे करणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाही, आम्ही आमचं कार्य कमी पडू देणार नाही. कार्यक्रम आमचा काय
आम्ही आमचं काम चालू ठेवू बस.
महाराष्ट्र सैनिक म्हणून आम्ही त्या सकाळ.
चला चला, साहेब गेले, चला.
तुम्ही तर मनसेचे कळमनुरी तालुका अध्यक्ष आहात.
अहो अध्यक्ष इथे जे काहीच नाही, इथं फक्त दोनच अध्यक्ष आहेत, दोघा जास्त चालायला इथं काहीच नाही. इथं काय एवढं कुठं राहते का? साहेबाबद्दल आम्हाला प्रेम आहे, आस्था आहे. आम्ही कमीत कमी पंधरा वर्षापासून आज काम करतो. आज आज वसमत तालुका तर राहिला,
तुम्हाला साधा जाऊ दिलं नाही का?
भेट नाही होती फक्त करायचंच काय, फक्त एक भेट. आमचा विठ्ठल तिथून आला, आम्हाला फक्त भेट होऊ दिली नाही. भेटीला काय होते, यायना जाऊ दिलं नाही.
पुन्हा
हे वरिष्ठ आमचे जिल्ह्यावरचे वरिष्ठ, तुला बोलवलं तर का रे?
बंडू कुठे म्हणायचं का तुम्हाला? बंडू कुठे म्हणायचं का तुम्हाला?
ये इकडं. कोणा कोणाला बोलव नाही. टोंपे कुठे?
ए भूमकार.
टोंपेला बोला.
ते.